नमस्कार, आपण पाहताय Jath 24 news.
साहेब, आता जी नगर परिषदची निवडणूक रणधुमाळी चांगली चालू झालेली आहे, ह्याच्यामध्ये तुमच्या नगर अध्यक्षपदाचं काय विजन असणार आहे, काय विकासाचं विजन घेऊन तुम्ही या शहरामध्ये फिरणार आहे?
बघा, या शहरामध्ये आता सध्या बरेच प्रश्न या ठिकाणी भेडसावत आहेत. ड्रेनेजचा प्रश्न आहे, जनावरं, मोकाट जनावरं या ठिकाणी फिरतायत. ज्या वाड्यावस्ती आहेत त्या वाड्यावस्त्यावरती जाण्यायेण्यासाठी रस्त्याची व्यवस्था नाही आहे. बऱ्याच गटारीची व्यवस्था या ठिकाणी नाही आहे. असे बरेच प्रश्न या Jath नगर परिषदेमध्ये सध्या भेडसावत आहेत. तर हे प्रश्न सोडवण्यासाठी नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून जे सलीमभाई गवंडी हे शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत, यांनाच मतदान करा असं मी सर्व जतवासियांना, सुज्ञ नागरिकांना, महिलांना आव्हान करू इच्छितो. त्याचं कारण असं आहे की या महाराष्ट्राचे नगरविकास मंत्री, आमच्या पक्षाचे मुख्य नेते माननीय एकनाथसाहेब शिंदे हे नगरविकास मंत्री आहेत आणि ते मंत्री असल्याकारणानं आज आमच्या शिवसेनेच्या धनुष्यबाणावरती जर का समजा आमचा नगराध्यक्ष ह्या Jath नगरीतून निवडून गेला तर तो हक्काचा माणूस हा शिवसेनेचा असल्याने या ठिकाणी निश्चितच निधी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उपलब्ध होईल. निधी जर उपलब्ध झाला तर ह्या Jath तालुक्याचा, विशेष करून नगर परिषदेचा कायापालट होण्यास विलंब लागणार नाही. त्याचबरोबर जे सलीमभाई गवंडी यांच्या बरोबरीने प्रत्येक वार्डामध्ये जे शिवसेनेचे आमच्या धनुष्यबाण चिन्हावरती जे उमेदवार उभे राहिलेले आहेत ते उमेदवार स्वच्छ प्रतिमेचे, जनतेचे हिताचे काम करण्याचे त्यांच्याकडं कुवत आहे आणि अशा कुवतीचे उमेदवार पक्षाने या ठिकाणी दिलेले आहेत. ते देखील पुढच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं आपापल्या वार्डामध्ये काम देखील करतील आणि निश्चित सलीमभाई गवंडी यांचा या निवडणुकीमध्ये विजय होईल अशी आम्हाला ह्या ठिकाणी अपेक्षा.